आता एक धक्कादायक बातमी सध्या समोर येते. अल्पवयीन मुलीची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली. नवी मुंबईच्या तुर्भेमधील हा धक्कादायक प्रकार सध्या समोर आलाय. अंजली सातपुते असं बारा वर्षीय मृत मुलीचं नाव आहे. हत्या करणारा आरोपीही अल्पवयीन आहे. जुन्या भांडणातून हत्या केल्याची कबुली या आरोपीनं दिली आहे. मृत मुलगी आणि आरोपी फोटो काढण्यासाठी तुर्भेतील डोंगराळ भागात गेले होते. याच ठिकाणी फोटो काढून झाल्यानंतर दोघांमध्ये वाद झाला आणि त्या वादातून आरोपीनं डोक्यात दगड घालून या अल्पवयीन मुलीची हत्या केली आहे.
अ, तुर्भे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल अ, दिनांक पंचवीस चार रोजी अ, संध्याकाळी नऊ वाजताच्या दरम्यान अम, एक तक्रारदार महिलेने तक्रार दिली की त्यांची बारा वर्षाची मुलगी आहे, तिचं कोणीतरी अपहरण केलेलं आहे. ज्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला होता त्या ठिकाणी भेट देऊन अनेक टेक्निकली बाबीवरती तपास करून एक सतरा वर्षाच्या संशयित मुलाला ताब्यात घेऊन आम्ही त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी तो गुन्हा केला असल्याचं कबूल केलेलं आहे.
तर नवी मुंबईमधून ही धक्कादायक घटना सध्या समोर आली आहे. अल्पवयीन मुलीची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आलेली आहे. या घटनेनं नवी मुंबईच्या तुर्भे परिसरात सध्या खळबळ माजल्याचं पाहायला मिळतंय. तर ज्या आरोपीनं ही हत्या केली तो आरोपी देखील अल्पवयीन असल्याची माहिती आहे. तर या अल्पवयीन आरोपीनं आपल्या गुन्ह्याची कबुली देखील दिलेली आहे. या अल्पवयीन मुलीची डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली. नवी मुंबईच्या तुर्भे परिसरातील हा धक्कादायक प्रकार सध्या समोर आलेला आहे. अंजली सातपुते असं या बारा वर्षीय मृत मुलीचं नाव आहे. हत्या करणारा आरोपी देखील अल्पवयीन आहे. तर जुन्या भांडणातून या मुलीची हत्या करण्यात आली अशी कबुली आता या आरोपीनं दिलेली आहे. त्यामुळे मृत मुलगी आणि आरोपी फोटो काढण्यासाठी तुर्भेतील डोंगराळ भागात फिरण्यासाठी गेले होते आणि याच ठिकाणी फोटो काढून झाल्यानंतर या दोघांमध्ये वाद झाला आणि या वादातून या आरोपीनं या मुलीच्या डोक्यात दगड घालून तिची हत्या केली आहे. त्यामुळे डोक्यात दगड घालून या मुलीची हत्या करण्यात आली. यामध्ये ही मुलगी मृत पावली.